आज आपण अ, सवणस मंड खेड मंडळामध्ये सवणसच्या तिथे एक अ, मंडळनिहाय कृषी मेळाव्याचं आयोजन अ, केलेलं आहे. त्या आयोजनाबरोबरच शेतकऱ्यांना विद्यापीठाने प्रोत्साहित केलेलं जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जावं या दृष्टिकोनातून आपण प्रदर्शन पण आयोजित केलेलं आहे इथे. त्याचबरोबर अ, शेतकऱ्यांना असणाऱ्या समस्या त्यांच्या शेतावर, त्यांच्या गावामध्ये जाऊन समजावून घेणे, ज्या समस्यांवर विद्यापीठामध्ये उत्तर आहे त्या समस्यांना तर निराकरण तिथे करणं आणि ज्या समस्यांवर अ, आपल्याकडे संशोधन झालेलं नाही तर संशोधनाला त्या समस्यांच्या माध्यमातून आपण अ, दिशा देणं हा एक अ, उद्देश जो आहे आमच्या सन्माननीय कुलगुरू महोदयांचा आहे. त्यांच्या संकल्पनेनुसारच आजचा आहे आमचा दुसरा कृषी मेळावा हा या खेड मंडळातील सवणस गावामध्ये आपण आयोजित केलेला आहे. अ, कृषी विभाग, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी अ, जी बँक आहे त्यांच्या अ, अर्थसहाय्याने अशा प्रकारचे अठ्ठावीस वेगवेगळे मेळावे वेगवेगळ्या विषयांवर आणि दुर्गम भागामध्ये जाऊन आपण घेण्याचा हा आमचा मानस आहे. यातून अ, शेतकऱ्यांच्या मिळालेल्या प्रत्याभरणांवर आधारित काही शिफारशी अ, किंवा संशोधनाला दिशा मिळेल अशी आम्हाला निश्चितच आशा आहे. अशा एक अ, अ, आमच्या शास्त्रज्ञांचा चमू जो आहे तो कुलगुरू महोदयांच्या मार्गदर्शनाखाली या रत्नागिरी जिल्ह्यातील नऊही तालुक्यांमधल्या अठ्ठावीस मंडळांमध्ये आम्ही पुढील दोन महिने अ, जे आहे ते असे कार्यक्रम राबवणार आहोत आणि शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन आणि त्यांच्या अडचणी समजावून घेणार आहोत.